मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजनेवरून आता श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाची सध्या राज्यामध्ये जनसन्मान यात्रा सुरू आहे आणि याच यात्रेच्या प्रचारात तसेच पक्षाच्या समाज माध्यमांवर योजनेचा प्रचार करताना मुख्यमंत्री हा शब्द वगळून या योजनेचा दादांचा वादा असा प्रचार केला जातोय. शिंदे गटाचे पवार गटाच्या या कृतीवर शिंदे गटानं नाराजी व्यक्त केली आहे. या योजनेसाठी 2 कोटी 40 लाखांपेक्षा जास्त अर्ज आल्यात. यातील 2 कोटी 22 लाख महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात थेट जमा झाल्यात. तर योजनेला प्रतिसाद पाहता आता महायुतीत त्यांच्या श्रेयवादाची देखील लढाई सुरू झाली आहे. श्रेयवादाच्या या लढाईचा आढावा घेतला आहे आमचे छत्रपती संभाजीनगरचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
Ladki Bahin योजनेवरून महायुतीत श्रेयवाद सुरू असल्याचं आपल्याला कालच पाहायला मिळालं. अजित पवार यांच्या पक्षाच्या सोशल मीडियावर दादाचा वादा असा उल्लेख करत आणि मुख्यमंत्र्यांचा उल्लेख टाळत लाडकी बहीण योजनेची जाहिरात करण्यात आली होती. आता याच महायुतीत भाजप देखील या श्रेयवादात पडलंय का असा प्रश्न या उपस्थित होत आहे आणि त्याचं कारण म्हणजे संभाजीनगरच्या सिल्लेखाना चौकात लावण्यात आलेलं भाजपचं हे होर्डिंग. या होर्डिंगवर आपण जर बघितलं तर या ठिकाणी देवाभाऊ लाडक्या बहिणीला 1500 रुपये महिन्याला असा उल्लेख केलेला आहे. मात्र यात विशेष असं आहे की वरती जर आपण फोटो बघितले तर एका बाजूला नरेंद्र मोदी जे पंतप्रधान आहेत आणि दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा फोटो आहे. खाली जर आपण येऊन बघितलं तर देवेंद्र फडणवीस यांचा फोटो आहे. मात्र याच होर्डिंगवर महायुतीतला घटक असलेले अजित पवारांचा मात्र फोटो पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे काल ज्या पद्धतीने अजित पवारांच्या सोशल मीडियावर हे सगळं लाडकी बहीण योजनेचं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप झाला, त्यानंतर आता भाजपकडून देखील देवाभाऊ असा उल्लेख केला जातोय. अजित पवारांच्या सोशल मीडियावर काल अजितदादांचा वादा असा उल्लेख करण्यात आला होता. त्यामुळे या लाडकी बहीण योजनेवरून आता महायुतीतील जो श्रेयवाद आहे तो आणखीनच वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि आज संभाजीनगरमध्ये अशी भली मोठी होर्डिंग लावून ही जाहिरात करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता महायुतीत लाडकी बहीण योजनेवरून चांगलाच जो आहे तर श्रेयवाद आपल्याला पाहायला मिळतोय. विशेष म्हणजे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही जी योजना आहे Ladki Bahin Yojana ही महायुतीला तारेल असं बोललं जात असताना याच लाडकी बहीण योजनेवरून आता महायुतीत श्रेयवाद पाहायला मिळतोय. आता हा श्रेयवाद किती टोकाला जातो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र काल अजित पवारांनी ज्या पद्धतीने याचा श्रेय घेण्याचा प्रयत्न केला त्याला उत्तर म्हणून आता भाजपने अशा पद्धतीने होर्डिंग लावून या योजनेचा जो आहे तर श्रेय घेण्याचा प्रयत्न केल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. आता यावरून आणखी काय राजकारण कितपत तापतं हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.